दरिद्री तो भाग्यवंत केला, दरिद्री तो भाग्यवंत केला.
दरिद्री तो भाग्यवंत केला, दरिद्री तो भाग्यवंत केला.
टाळ टाळ. चोर त्याचा बहुमान वाढविला,
चोर त्याचा बहुमान वाढविला.
कीर्तिवानाचा अपमान केला,
कीर्तिवानाचा अपमान केला,
कीर्तिवानाचा अपमान केला.
कीर्तिवानाचा अपमान केला.
धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार.
धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार.
लाईन सोडू नका कृपया, कृपया. सगळे सगळे दोन रांगा आपल्या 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 रांगा पहा. वैरिया सिद्धी झाली मोक्ष सिद्धी, वैरिया सिद्धी झाली मोक्ष सिद्धी.
वैरियासी दिदली मोक्ष सिद्धी, वैरियासी दिदली मोक्ष सिद्धी.
कपटिया दिदली महानिधी, कपटिया दिदली महानिधी.
कपटिया दिदली महानिधी, कपटिया दिदली महानिधी.
सेवकाच्या डोंगान मिळ चिंदी, सेवकाच्या डोंगान मिळ चिंदी.
सेवकाच्या डोंगान मिळ संधी, सेवकाच्या डोंगान मिळ चिंधी.
चाळकासी त्रैलोक्य भावे वंदी,
चाळकासी त्रिलोक्या भावे बंदी,
चाळकासी त्रैलोक्य भावे वंदी.
चाळकासी त्रिलोक्या भावे बंदी.
धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार.
जय हो. धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार.
पतिव्रता तिरुता गुंतविली, पतिव्रता तिरुता गुंतविली.
पतिव्रता तिरुत गुंतविली, पतिव्रता तिरुत गुंतविली.
वेच्या गणिका ती सत्य लोका नेली,
वेश गणिका ते सत्य लोकानेली.
कळी सुखुळ लावी आली.
कळी सुकुळ लाविली,
यादवेंद्राई गोष्ट बरी नाही केली.
यादव वृंदा ही गोष्ट बरी नाही केली.
धुंद झाला ओ धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार.
जय हो. धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार.
सत्ववानाचा भाऊ केला छळ, बाणाचा भाऊ केला जड,
सत्ववानाचा भाऊ गेला जड, सत्ववानाचा भाऊ गेला जड.
कीर्तिवानाचे मारियले बाळ, कीर्तिवानाचे मारियले बाळ.
कीर्तिवानाचे मारियले बाळ, कीर्तिवानाचे मारियले बाळ.
सखा मानवीस त्यांचे नसी बळ,
सखा मनवशी नाशी त्यांचे बड,
सखा मानवीस त्यांचे नसी बळ.
सखा मनवशी नाशी त्यांचे बड.
जनी मने बेजाने तुझा खेळ, जनी मने बेजाने तुझा खेळ,
जनी मने मी जाणे तुझा खेळ, जनी मने मी जाणे तुझा खेळ,
जनी मने बेजाने तुझा खेळ,
जनी मने मी जाणे तुझा खेळ,
जनी मने बेजाने तुझा खेळ.
जनी मने मी जाणे तुझा खेळ.
धुंद झाला, धुंद झाला, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार.
जय हो. धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार. जय हो.
ओ ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, जय ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम जय जय ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम जय जय ज्ञानोबा तुकाराम, तुकाराम ज्ञानोबा तुकाराम जय जय ज्ञानोबा तुकाराम,
ओ ओ ज्ञानोबा तुकाराम, जय जय ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम. ज्ञानोबा तुकाराम जय जय ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम जय जय ज्ञानोबा तुकाराम. थोडी पुढे घ्या.
ज्ञानोबा तुकाराम जय जय ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम जय जय ज्ञानोबा तुकाराम,
जय हो. मधली रांग, मधली ओळ. बाबा पुढे या तिकडे. ज्ञानोबा तुकाराम जय जय ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम जय जय ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम जय जय ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम जय जय ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम
ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम.
आ ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम
ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम तुकाराम.
माऊली जय जय ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम.
माऊली ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम.
आ ज्ञानोबा तुकाराम जय जय ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम जय जय ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम जय जय ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम जय जय ज्ञानोबा तुकाराम.
श्री ज्ञानोबा तुकाराम जय जय ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम जय जय ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम जय जय ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम जय जय ज्ञानोबा तुकाराम.
आ ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम.
माऊली ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम.
माऊली ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम.
ओ ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम.
जय जय ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम.
माऊली ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा.
जन्माला आल्याच्या नंतर माणसानं वारी केल्याशिवाय मरू नये आणि जर मेला तर माणूस मेला असं म्हणू नये. म्हणून जन्माशी येऊनी पहारे पंढरी आणि नाचा महाद्वारी देवा पुढे.
तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम जय हो.
हा ज्ञानोबा तुकाराम जय जय ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम जय जय ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम जय जय ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम जय जय ज्ञानोबा तुकाराम.
वा वा वा, धन्यवाद. मुक्ताबाई फळावरच्या सगळ्या शिलेदारांना धन्यवाद, धन्यवाद. सब एक साथ. ज्ञानोबा तुकाराम
वारकरी संप्रदायाचं मूळ अधिष्ठान श्री क्षेत्र गहिनीनाथ गड. गहिनी प्रसादे निवृत्ती दातार ज्ञानदेवा सार चोजविले अशा प्रकारचा हा संप्रदाय. वारकरी संप्रदाय म्हणजे गहिनीनाथ गडाचा प्रसाद आहे असं ज्ञानोबाराय म्हणतात. आम्हाला जो हा प्रसाद मिळाला तो गहिनीनाथांचा, आणि म्हणून वारकरी संप्रदाय.
जय जय ज्ञानोबा तुकाराम.
हे ज्ञानोबा तुकाराम जय जय ज्ञानोबा तुकाराम.
आ ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम.
हे ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम.
माऊली ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम.
हे जय ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम.
आ ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम.
हे ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम.
माऊली ज्ञानोबा तुकाराम. ओ ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम जय ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम जय जय ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम जय जय ज्ञानोबा तुकाराम.